मित्रांनो, माझं नाव वैशाली आहे. माझं वय 24 वर्ष आहे. माझ्या लग्नाला 3 वर्षे झाली होती, पण काही काळापूर्वी माझ्या नवऱ्याने मला सोडलं. लोक मला विचारायचे, वैशाली तू इतकी सुंदर आहेस, मग तुझ्या नवऱ्याने तुला का सोडलं? पण खरं कारण मी कोणाला कसं सांगणार? कारण माझ्या नवऱ्याने मला एका मुलासोबत जवळून पाहिलं होतं आणि त्याला ते सहन झालं नाही, त्यामुळे त्याने मला सोडलं. आम्ही खूप प्रयत्न केले, पण तो ऐकायला तयार नव्हता. तो मुलगा माझा कॉलेजमधला मित्र होता. त्याचं नाव अजय होतं. माझ्या नवऱ्याचं नाव अशोक होतं. लग्नानंतर मी अजयला स्पष्ट सांगितलं होतं, आता माझं लग्न झालंय, तू माझ्याकडे येऊ नको. पण तो म्हणायचा, वैशू तू मला फसवलंयस, माझं तुझ्यावर खूप प्रेम होतं, तरी तू दुसऱ्याशी लग्न केलंस, मी तुला भेटत राहीन आणि सोडणार नाही. तो माझ्या सासरीही यायचा. त्याच्या याच कारणाने नवऱ्याने मला सोडलं. मला सोडल्यावर अजय माझ्या मागे लागला. त्याला वाटायचं आता वैशूने अशोकला सोडलंय तर तिने माझ्याशी लग्न करावं. मी माहेरी असताना त्याला खूप बरं वाटायचं. माझे आईबाबा शेतात गेले की तो दुपारी घरी यायचा आणि माझ्यासोबत वेळ घालवायचा. कधी कधी तो मला शारीरिक जवळीकतेची मागणी करायचा, कारण त्याला ती सवय होती. घरात कोणी नसताना तो मला खूप आग्रह करायचा. मला त्याच्याशी नवीन काहीच वाटत नव्हतं, म्हणून मीही तयार व्हायचे. तो बराच वेळ माझ्यासोबत राहायचा, पण त्याची एक विचित्र सवय होती. त्याला त्या गोष्टी खूप आवडायच्या. आमचे हे संबंध गावातल्या लोकांना समजले होते आणि माझ्या नवऱ्याने मला याच कारणासाठी सोडलं हेही सर्वांना कळालं होतं. माझे आई-बाबा मला सांगायचे, वैशाली तुझा नवरा तुला परत घेईल. पण दिवस जात होते आणि अशोक मला पाहायलाही तयार नव्हता. दुसरीकडे अजय मला खूप खुश ठेवायचा. काही दिवसांनी मला कळालं की अशोकने दुसऱ्या मुलीशी लग्न केलं आहे. सुरुवातीला वाईट वाटलं, पण तो मला स्वीकारायला तयार नव्हता. म्हणून मी ठरवलं, जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. मी घरी सांगितलं, मला आता अजयशी लग्न करायचं आहे. त्याचं माझ्यावर कॉलेजपासूनच प्रेम होतं, म्हणून तो माझ्यासाठी नवीन नव्हता. माझ्या घरच्यांना वाटलं अजयशी लग्न झालं तर लोक काही बोलणार नाहीत. मग एका मंदिरात साध्या पद्धतीने माझं आणि अजयचं लग्न झालं. त्याचं घर साधं होतं. त्याच्या घरी त्याचे आई-वडील राहायचे. तो त्याचा एकुलता एक मुलगा होता. लग्नापूर्वी त्याने माझ्यावर खूप प्रेम केलं होतं, म्हणून आम्हाला एकमेकांना समजून घ्यायला जास्त वेळ लागला नाही. लग्नानंतर अजय माझ्यावर मनापासून प्रेम करायचा, पण आवड असूनही होती.
हळूहळू मी अशोकला पूर्ण विसरले, कारण मी त्याच्यासोबत फार काळ राहिले नव्हते. त्याने मला याच कारणासाठी सोडलं होतं. कधी कधी मनात वाटायचं, आपण पैशांनी श्रीमंत नवरा सोडला, पण मनाने श्रीमंत नवरा मिळाला. तो माझ्यासाठी कधीच कसलीच कमी पडू देणार नाही आणि चांगला संसार करेन. मित्रांनो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.